पुढे पुढच्या राजकीय बातमीकडे. भरत गोगावले यांच्या आरोपांना सुनील तटकरे यांनी उत्तर दिलंय. जाहीर सभेमध्ये मतांचा हिशोब मांडलाय. मला साठ हजार मतांनी दगा दिला असं म्हणू का? सुनील तटकरे यांनी गोगावलेंना हा सवाल उपस्थित केलाय. संयमाचा कडेलोट होऊ देऊ नका असं देखील तटकरे यांनी भरत गोगावले यांना म्हटलंय.
माझ्या तीस हजार मतातलं एकही मत त्यांना नाही मिळालं असं मी गृहीत धरलं, नाही मिळालं असं ते म्हणतात, आरोप करतात, नाही मिळालं असं गृहीत धरलं तर ते सव्वीस हजार मतांनी निवडून आले. म्हणजे सव्वीस अधिक तीस साठ हजार मतांनी मला माझ्या निवडणुकीमध्ये दगा दिला असं जर का मी म्हटलं तर काय आपली अवस्था होईल याचा विचार त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता. साठ हजार मतांनी जर का मला दगा दिला जर का असं असेल तर त्याचा विचार ज्याला करायचा असेल त्यांनी करावं. हा आरोप सुनील तटकरे करत नाही. ज्या वेळेला एखाद्या बाबतीमध्ये तुम्ही मांडणी करण्याचा प्रयत्न कराल त्याला माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा गप्प राहील अशातला का भाग.